सन्माननीय अध्यक्ष महोदय, नाशिक पश्चिममधील सातपूर विभागामध्ये 100 खाटांचं ESI रुग्णालय आहे. अतिशय जुनाट आणि अतिशय जीर्ण ते हॉस्पिटल झालेलं आहे. त्याचबरोबर गळती त्या हॉस्पिटलला लागलेली आहे. खूप ठिकाणी तिथे पाणी गळतीचं प्रमाण पावसाळ्यात सुद्धा सुरू होतं आहे. त्याचबरोबर या रुग्णालयामध्ये पुरेसे डॉक्टर आणि पुरेसा कर्मचारी वर्ग किंवा स्टाफ नसल्यामुळे पेशंटची खूप मोठ्या प्रमाणात हेळसांड होते. ICU कक्ष नाही, त्याचबरोबर महिलांसाठी स्वतंत्र कक्ष नाही आणि साधन सामुग्रीचा अभाव, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पेशंटला दुसरीकडे जावं लागतं किंवा फक्त औषधं घेऊन त्यांना त्याच्यावरच उपचार घ्यावे लागतात. आज जवळपास 2.5 लाख कामगार तिथे जात असतात. 2.5 लाख कामगारांची तिथे संख्या आहे हॉस्पिटलमध्ये जात असताना. बाजूलाच कर्मचाऱ्यांची वसाहतसुद्धा आहे, ती सुद्धा बंद आहे आणि तिथे कुणीही राहत नाही. ते सुद्धा अतिशय जुर्ण आणि जुने आणि जीर्ण झालेले. माझी या निमित्ताने आपल्याला प्रश्न आहे की या सगळ्या सुधारणा राज्य शासनाच्या माध्यमातून या ESI हॉस्पिटलला देणार का? धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य हिरेताईंनी जो काही प्रश्न मांडला, खरं म्हणजे ESIC अंधेरीच्या संबंधातला विषय होता, परंतु त्यांच्या मतदारसंघातला त्यांच्यासाठी आवश्यक असणाऱ्या नाशिक हॉस्पिटलबद्दल सुद्धा ज्या काही सुधारणा करणं अपेक्षित आहे त्याच्याबद्दल काही सूचना त्यांनी केल्या. खरं तर मला आपल्या माध्यमातून सगळ्याच सभागृहाला सुद्धा सांगायचं आहे की ESICची हॉस्पिटल ही एक अतिशय चांगल्या पद्धतीनं कामगारांच्यासाठी उपयुक्त अशा पद्धतीची हॉस्पिटल्स आहेत. यामध्ये सुधारणा करणं, याच्या माध्यमातून अधिकाधिक लोकांना सेवा देणं यासाठी राज्य सरकारनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं टार्गेटेड प्रोग्राम घेतला आहे. या सगळ्या प्रोग्राममध्ये मुंबई शहरातल्या सगळ्या हॉस्पिटलपासून ते सगळ्या इंडस्ट्रीच्या ठिकाणी असणाऱ्या डिस्पेन्सरीसुद्धा अद्ययावत करण्याबद्दल आपण अतिशय चांगल्या पद्धतीचा एक कालबद्ध प्रोग्राम घेतला आहे. त्या सगळ्या प्रोग्राममध्ये आपण ज्या सूचना सांगितल्यात त्या नाशिक हॉस्पिटलच्या सूचनांसाठी पुढच्या आठवड्याभरामध्ये आपल्यासोबत एक बैठक आम्ही घेऊ आणि या बैठकीमध्ये ज्या ज्या अपेक्षित असणाऱ्या सुधारणा असतील त्या सगळ्या सुधारणा करण्याबद्दल सकारात्मक कारवाई आम्ही निश्चितपणे करू.
मुद्दा आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये जेवढा धर्मादाय रुग्णालय आहेत, माझं असं मत आहे किंवा माझी अशी मागणी आहे मंत्री महोदयाकडे, जेवढा धर्मादाय रुग्णालय आहे तिथे महात्मा फुले योजना असो किंवा आयुष्यमान भारत योजना असो, हा दोघे योजना जर धर्मादाय रुग्णालयात चालू केली तर सर्वसाधारण मुंबईकरांना याचा फायदा होईल. मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण आदेश द्यावा आणि प्रत्येक रुग्णालयात हा दोघे योजना चालू करावी.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य मुरजीभाई पटेल यांनी जी काही सूचना केली, खरं म्हणजे महात्मा फुले आरोग्य योजना आणि केंद्र शासनाची आयुष्यमान भारत योजना ह्या दोन्ही योजना अत्यंत महत्त्वपूर्ण आणि शासनाला जास्तीत जास्त लोकांना मोफत सेवा देण्यासाठी अतिशय टार्गेटेड प्रोग्राम आहे. त्यामुळे एका बाजूला त्या सगळ्या प्रायव्हेट हॉस्पिटलला देत असताना धर्मादाय हॉस्पिटलना सुद्धा त्या देणं आणि त्यांनी ते स्वीकारणं अपेक्षित आहे. बऱ्याच वेळा असं होत असते की खाजगी बिलांच्या सगळ्या एकूण तक्रारी आणि सूचना ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपली योजना किमान शासकीय सगळ्या हॉस्पिटलमध्ये जशी आहे तशी धर्मादाय रुग्णालयांकडे सुद्धा करण्याबद्दलच्या सूचना शासनाच्या वतीने देण्यात येतील. त्याचबरोबर आता ह्या चाललेल्या सगळ्या एकूण कामकाजामध्ये बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये अशी सुद्धा सूचना होती की आम्हाला परवडत नाही, त्यामुळे आम्ही समाविष्ट होत नाही. एक आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आम्ही कमिटी नेमलेली आहे की ज्याच्यामध्ये जे चार्जेस आहेत त्याच्यामध्ये सुद्धा डॉक्टर, प्रायव्हेट डॉक्टर्स असतील किंवा शासकीय यंत्रणेतले सगळे एक्सपर्ट्स असतील यांची एक कमिटी होईल. आता असणाऱ्या दरांमध्ये सुद्धा सुधारणा आपण करतोय, जेणेकरून त्या हॉस्पिटलला सुद्धा आणि लोकांची सुद्धा सोय होईल अशा पद्धतीचं एक चांगलं काम करतोय. त्यामुळे आपली सूचना स्वागतार्ह आहे, त्या पद्धतीनं काम आम्ही करतोय.
माननीय आमदार मुलजीभाई पटेल यांनी जे लक्षवेधी आणले त्याला सपोर्ट करतोय. आम्ही दोघंही मुंबईतले आमदार आहोत आणि मुंबईमध्ये हे हॉस्पिटल असणं अत्यंत गरजेचं आहे. माझा मतदारसंघ चेंबूर, याच्यामध्ये 3 हॉस्पिटल आहेत. एक शताब्दी हॉस्पिटल, दुसरं.